हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग तुम्हाला. तर हे बघा, आम्ही कुठे निघालो सकाळी सकाळी. तर आम्ही कुठे निघालो ते पाहण्यासाठी, अरे बापरे, इतकी मोठी लाईन पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आम्ही पण लाईनीत लागलेलो आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर फ्रेंड्स, आम्ही चाललो होतो देवदर्शनासाठी. सगळ्यांनी तयारी वगैरे करून आम्ही सगळे फॅमिली मेंबरनी बसलो, कॅब वगैरे बुक केल्या आणि मग निघालो देवदर्शन करण्यासाठी, ते पण पुण्यामधलं. आणि कुठे जाणार आहोत तर व्हिडिओ कंटिन्यू बघा शेवटपर्यंत, तुम्हाला माहितीच पडणार. तर हे बघा, हे माझ्या मागं, आम्ही दोघी मागं बसलो होतो, म्हणजे माझ्यासोबत बसली होती स्वराली. आणि मग स्वराली म्हणत होती, मला पण ब्लॉगिंग ट्राय करायची आहे म्हणे. तर बघा तिची ब्लॉगिंग.
हम जा रहे हैं गाइस देव आळंदी के लिए. सो हम पीछे बैठे हैं सब, हम दोनों ही पीछे बैठे हैं क्योंकि आगे
तर मग असं असं गप्पा गोष्टी करत आम्ही पोहोचलो आणि सर्वांनी बघा इथं टिके वगैरे लावून घेतले होते. आणि हे बघा मटकी.
लावला ना चेतन लाव.
चेतन दादाला लावत आहे आता.
इथं पण आहे.
तर फ्रेंड्स, असं मंदिरामध्ये गेल्यावर असे टिके वगैरे लावून एक वेगळीच वाईब येते, पॉझिटिव्ह एनर्जी येते एक. आणि मग टिके वगैरे लावून झालं आणि खूप छान वाटत होतं, प्रसन्न. आणि मग गेलो बाई. मग हे बघा, तुम्ही बघू शकता, हा आहे देहूचा चिंतामणी. तर आम्ही इथे आलेलो आहे. तर देहू आळंदी बघायला आलो होतो फ्रेंड्स. तर आता हे बघा, समोर मी दाखवणार आहे. आता खूप लंबी लाईन होती तिथे. तर मग आम्ही पोचलो तुकाराम महाराज संस्थान, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थान. आणि मग तिथे जाऊन मस्त भोजन होतं आणि छान दर्शन पण झालेलं होतं आमचं. आणि मग निघालो फ्रेंड्स दर्शनासाठी. तर बापरे बाप, लाईन, गर्दी तर असतेच म्हणा, देवदर्शनासाठी गर्दी नाही राहीन असं कधी होऊच नाही शकत. तर असो, मग आम्ही बघा लाईनमध्ये लागलो सर्वजण आणि मग दर्शन वगैरे घेतलं पुढे. कोण कोण हे ठिकाण ओळखते किंवा आलेलं असेल तर त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा याचं नाव, आणि जर इथे आले असेल ते पण सांगा येस किंवा नो म्हणून. तर हा आहे मंदिराचा आतील गाभारा. तर गाभाऱ्यातील खूप थंड आणि प्रसन्न वाटत होतं. हे बघू शकता तुम्ही, शांत वातावरण होतं तेथील. मग दर्शन वगैरे घेऊन इथे लागलो आम्ही महाप्रसादाच्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता, मग इथे पण लाईन होती. मग लाईनीत लागलो आणि मग प्रसाद वगैरे केला. आणि इथची सिस्टीम खूप छान आहे की तुम्ही जेवढं ताटात वगैरे घेतात तेवढं पूर्ण म्हणजे फिनिश करा, काही वाया टाकू नका, वाया घालवू नका. तर खूप छान होतं तिथे. गोड भात होता वाटते, हा गोड भात होता, खिचडी आणि मसाले भात होता. तर असं होतं काही फ्रेंड्स, म्हणून तुम्ही पण नक्की विजिट करा देहूचं मंदिरात. संत तुकाराम महाराजांच्या ठिकाणी खूप प्रसन्न वातावरण आहे तिथे. जर का तुम्ही आले नसाल तर नक्की एकदा विजिट करा. आणि मग फ्रेंड्स, आम्ही निघालो देहूमधल्या गाथा मंदिरमध्ये जाण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता.
तर फ्रेंड्स, आता आम्ही आहे देहूमधल्या गाथा मंदिरमध्ये. तर बघू शकता तुम्ही इथचं वातावरण किती सुंदर आहे. आता आम्ही वर चाललेलो आहे, खालचा बेस बघितला आहे.
हे बघा, तर आता आम्ही वर जाणार आहोत. वर काय आहे ते बघण्यासाठी. नाही का बघा.
तर इथे लिहिलेले होते पूर्ण अभंग, जे तुकारामाने लिहिलेले होते ते पूर्ण अभंग आहे यामध्ये. आणि फ्रेंड्स, वरून बघून घ्या किती सुंदर वाटत आहे. तर हा वरचा पूर्ण पोर्शन आहे. हा सीन असा काही दिसते, खूप छान वाटते.
तर पहा फ्रेंड्स, आता आम्ही आलेलो आहे सगळेजण. आता आम्ही चाललेलो आहे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराजवळ. तर चला जाऊया आपण. हे इंद्रायणी नदी आहे ना, तर मग इथं काय झालं होतं?
ग्रंथ सोडले होते ना.
अच्छा, हे बघा फ्रेंड्स.
पहिले पहिले विचारित होते, मग आता तिकडून जावं लागते.
ग्रंथ सोडले होते म्हणजे इथे कोणी? तुकाराम महाराजांनी या नदीमध्ये, इंद्रायणी नदीमध्ये ग्रंथ सोडले होते म्हणजे फ्रेंड्स. आणि इथून एवढी सुंदर हवा येत आहे, वाव, मस्त वाटतं. तुम्हाला बघू शकता व्हिडिओमध्ये आमचे केस वगैरे खूप सुंदर आहे. तुम्ही नक्की या एकदा देहूमध्ये, गाथा मंदिरमध्ये नक्की व्हिजिट करा एकदा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि हा असा व्ह्यू आहे देहू गावातला.
मग निघालो बाहेर फ्रेंड्स आम्ही मंदिराच्या. आणि मग इकडे आहे म्हणे एक सुंदरसं असं शेगावचं मंदिर, म्हणजे शेगावसारखंच आहे म्हणे गजानन बाबाचं. तर आम्ही तिथे पण गेलो. तुम्हाला माहिती आहे का देहूमधलं ते शेगावचं मंदिर? तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मग उसाचा रस वगैरे पिऊन रसवंतीवरून आम्ही निघालो मग त्या मंदिराकडे जाण्यासाठी. तर तिथचं मंदिर पण तुम्ही बघून घ्या, खूप सुंदर होतं. तर हे बघा, हे बघून घ्या, आम्ही पोहोचलो मग. आणि हालत एकदम टाईट झाली होती, कारण की थकलो होतो पूर्ण. आता हे शेवटचं मंदिर होतं आणि मग इथून डायरेक्ट निघालो होतो आम्ही घरी जाण्यासाठी. पण शेगावमध्ये आणि कुठलंही शेगाव म्हणजे गजानन बाबाचं मंदिर असो, तिथे पूर्ण अशी स्वच्छता राखली जाते आणि शेगावसारखेच वाईब्स येते कुठं पण गजानन बाबाच्या मंदिरामध्ये. तर तुम्ही बघून घ्या. आता घरच्यांची पूर्ण हालत टाईट झाली होती ना, आम्ही मग दर्शन वगैरे करून निघालो होतो वापस सोनूदीच्या घरी जाण्यासाठी फ्लॅटवर.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you friends. Video आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओसाठी भेटूया. Thank you.